माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
मुलगा घरातून निघून गेला व परत आलाच नाही, त्याला कोणीतरी अज्ञात व्यक्तीने फूस लावून पळवून नेले अशी फिर्याद वडिलांनी जेलरोड पोलीस ठाण्यामध्ये दाखल केली आहे. फिर्यादी कृष्णहरी लक्ष्मीनारायण जिल्हा यांचा मुलगा श्रीनिवास कृष्णहरी जिल्हा, वय वर्ष सतरा वर्ष, राहणार कुचननगर solapur, हा दिनांक पंधरा तीन दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता राहते घरामधून निघून गेला. यापूर्वी देखील तो अशाच प्रकारे निघून गेला होता, परत परत आला होता, परंतु यावेळेस तो परत आलाच नाही. त्याचा इतरत्र शोध घेतला असता तो मिळून न आल्याने कोणीतरी अज्ञात व्यक्तीने फूस लावून त्याला पळवून नेल्याचे फिर्यादीमध्ये वे- म्हणण्यात आले असून एका व्यक्तीविरुद्ध भादवी कलम एकशे सदतीस ऑब्लिक दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या मुलाचे नाव श्रीनिवास कृष्णहरी जिला, वय वर्ष सतरा, राहणार सोळाशे चोपन्न कुचननगर solapur, रंग निमा गोरा, उंची सहा फूट, भाषा तेलुगू मराठी बोलता येते. अंगात त्याने ग्रे कलरचा टी शर्ट व पॅन्टसोबत मोबाईल घेऊन तो घरातून निघून गेला आहे व घरी तो परत न आल्याने फिर्यादीने एका अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे व या घटनेचा अधिक तपास पोलीस करत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.